बघा, एका भरीव गोलाची त्रिज्या साठ सेंटीमीटर असून तो वितळवला तर त्यापासून दहा सेंटीमीटर त्रिज्येच्या व तीस सेंटीमीटर उंचीच्या किती वृत्तचित्त्या बनवता येतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? इथं हे साठ सेंटीमीटर त्रिज्या असलेलं हे जे गोल आहे या गोलाचं घनफळ लक्ष द्या. साठ सेमी त्रिज्या असलेल्या असलेल्या गोलाचं घनफळ समोर बराबर चिन्ह, या गोलाला वितळवून वृत्तचित्त्या बनवायच्या म्हणून बराबर वृत्त वृत्त चित्तीचं वृत्तचित्तीचं घनफळ. लक्ष द्या. आता हा गोल म्हणजे वर्तुळ, अर्थात वर्तुळाचं घनफळ काढण्यासाठीचं सूत्र चार छेद तीन पाय आर क्यूब हे सूत्र लक्षात ठेवा. वर्तुळाचं घनफळ लक्ष द्या. त्या गोलामध्ये किती मलबा आहे याचा शोध घेण्यासाठी वर्तुळाचं घनफळ काढण्याचं सूत्र चार छेद तीन पाय आर क्यूब हे सूत्र लिहून घ्या. आता वृत्तचित्तीचं घनफळ काढण्यासाठीचं सूत्र पाय आर वर्ग एच हे सूत्र एवढे लक्षात ठेवा. लेकरांनो, इथं चार छेद तीन पायची किंमत बावीस सप्तमांश असते. इथं आर घन म्हणजे या गोलाची ही जी साठ सेंटीमीटर त्रिज्या आहे हिला तीनदा गुणिला स्वरूपात मांडणे. लक्ष द्या, लक्ष द्या. आता बराबर पाय म्हणजे बावीस सप्तमांश गुणिला आर वर्ग, या गोलाला वितळवून ज्या वृत्तचित्त्या बनवायच्या त्या बनवण्यात येणाऱ्या वृत्तचित्तीची त्रिज्या दहा सेंटीमीटर म्हणून आर वर्ग अर्थात दहा गुणिला दहा आणि एच म्हणजे हाईट, बनवण्यात येणाऱ्या वृत्तचित्तीची हाईट अर्थात उंची किती? तीस सेंटीमीटर. लेकरांनो लक्ष द्या.
लक्ष द्या. आता इथं बावीस सप्तमांश हे दोन पद परस्परांना लेकरांनो भागीला आहे. लक्ष द्या, इथं बावीस सप्तमांश बावीस सप्तमांश खलास. मग उरते काय हो? वाटल्यास एक पायरी वाढवाव का किंवा इथंच भाग देऊन टाका. तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, दहा एक दहा, दहा सक साठ, दहा एक दहा, दहा सक साठ. उजव्या पक्षातील ताडतोड करून काही शिल्लक राहिलं नाही. इकडं डाव्या पक्षामध्ये चार छेद तीन, त्यासोबत गुणीला सहा गुणीला सहा गुणीला दोन, म्हणजे चार छेद तीन गुणीला सहा गुणीला सहा गुणीला दोन. आता हा भाग द्या, तीन दोन्ही सहा, आता उरते काय चार गुणीला हे दोन गुणीला हे सहा गुणीला हे दोन. गणिताला इकडं वळत करू, म्हणजे चार गुणीला दोन गुणीला सहा गुणीला दोन, हा गुणाकार करा. चार दोन्ही आठ, आठ सकम अठ्ठेचाळीस, हा गुणाकार त्यासोबत परत गुणीला दोन, म्हणजे अठ्ठेचाळीस दोन्ही शहाण्णव वृत्तचित्त्या बनवता येतील. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वृत्तचित्ती तसेच वर्तुळाचे घनफळ ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.